Amol khune यांना जामीन मिळाला आणि जामीन मिळाल्याबरोबर आपली कैफियत मांडण्यासाठी त्यांनी जिल्हा अधीक्षक कार्यालय गाठलं. एक निवेदन की ज्या निवेदनामध्ये ते म्हणतायत की माझी एस I T चौकशी करा, माझी सीबीआय चौकशी करा, माझी ईडीची चौकशी करा, माझी नार्को टेस्ट करा. आणि त्याच्या पाठोपाठ दोन दिवसानंतर Manoj jarage पाटलांनी दिलेले स्पष्टीकरण किंवा जे दिलेल्या नार्को टेस्टच्या संदर्भात दिलेल्या सुस्वीकृत्या, खऱ्या अर्थानं समाज माध्यम या विषयांच्या संदर्भातून आजही कशा पद्धतीने या दोन्ही गोष्टीला संवेदनशीलपणे सामाजिक भूमिकेत भूमिकेत मांडतोय आणि समाज भूमिकेमध्ये या विषयाची सत्यता व्हावी यासाठी आता दोन्ही पक्ष अग्रणी आहेत. ज्या पद्धतीनं Amol खुणेंची मागणी आहे की आमच्या दोघांची नार्को टेस्ट करा, तर धन जरांगे पाटील म्हणतायत की धनंजय मुंडे, Amol khune, माझी आणि इतर जणांची नार्को टेस्ट करा. आता या नार्को टेस्टचा खेळ जो ज्या पद्धतीनं समाज पटलावर आला आहे आणि खऱ्या अर्थानं दोन्ही दोन्ही पक्ष सरकारला विनवणी करतायत किंवा प्रशासनाला निवेदन करतायत की तुम्ही या नार्को टेस्टच्या माध्यमातून दूध का दूध आणि पाणीचे पाणी करून सामाजिक परिस्थितीमध्ये सत्य काय आहे ते सत्य मांडा. वास्तविक स्वरूपात हे सगळं प्रकरण ज्या पद्धतीनं समोर आलं आणि अचानक जरांगे पाटलांकडून एक खुलासा करण्यात आला की माझ्या अन्नामध्ये विष घालून मला संपवण्याची सुपारी धनंजय मुंडेंनी Amol khune आणि त्याच्या साथीदारांना दिलेली आणि या पद्धतीची भूमिका घेऊन या पद्धतीची भूमिका घेऊन पोलीस स्टेशनमध्ये ही सदरील केस नोंदवण्यात आली आणि या संदर्भातून Amol khune आणि त्यांच्या साथीदारांना पोलिसांनी अटक केली आणि जेलमध्ये रवानगी केली. ज्या पद्धतीनं Amol khune त्यावेळेसच्या पद्धतीमध्ये समाज माध्यमांवर किंवा सामाजिक पटलावर ज्या पद्धतीचा बेवडा, दारुडा किंवा अजून कशा पद्धतीच्या भूमिका मांडत Amol खुणेंच्या ज्या पद्धतीच्या परिस्थित्या मांडण्यात आल्या, परंतु जेव्हा त्यांची ही जामीन हा माननीय कोर्टाने मान्य केला आणि त्यांना जामीन मिळाल्याबरोबर ज्या पद्धतीनं Amol खुणेंनी अधीक्षक कार्यालय गाठून या सगळ्या केलेल्या बदनामींचं आणि ह्या लावलेल्या आरोपांचं ज्या पद्धतीनं खंडन करून सामाजिक परिस्थितीमध्ये मी एक कार्यकर्ता कसा उभा आहे आणि कोपर्डी प्रकरणापासून समाज आंदोलनासोबत मी कसा जोडला गेलेलो आहे याचे अनेक दाखले आणि अनेक पुरावे देत गेले. वास्तविक स्वरूपात Amol khune Amol खुणेंच्या जागी आणि जरांगे पाटील जरांगे पाटलांच्या जागी. जरांगे पाटील हे आज सामाजिक भूमिकेत एक मोठं प्रस्थ आहे. ज्या पद्धतीनं सर्वसामान्य मुलांच्या संदर्भातून उचललेला आवाज आणि आरक्षण हा मुद्दा जेव्हा समाजाच्या मनी आणि ध्यानी बसला आणि सामाजिक पटलावर खऱ्या अर्थानं मराठा समाजासाठी ज्या आरक्षणाची भूमिका मांडून ज्या पद्धतीने सरकारला अस्थिर करून सोडणारे हे जरांगे पाटील आता खऱ्या अर्थानं या अमोल खुणेच्या ज्या पद्धतीच्या भूमिका मांडण्यात येत आहेत आणि ज्या पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी ते समाज माध्यम असेल, कारण की आज ज्या पद्धतीनं अमोल खुणेंच्या पद् बाजूने म्हणा किंवा परिस्थितीने म्हणा, ज्या पद्धतीच्या भूमिका आता या समाज माध्यमांवर येत आहेत, ज्या पद्धतीचे त्याचे video clip audio clip viral होत आहेत, वेगवेगळे मत मतांतर मांडले जात आहेत, पण खऱ्या अर्थानं हे दोन्ही जरी परिस्थिती वेगवेगळ्या असली आणि या, या खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टी सामाजिक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने निर्माण झाल्या त्याचा खरा छडा लावणं आता शासनाचं आद्य कर्तव्य आहे. आणि दोन्ही विनवण्या करतायत ना, हे दोन्ही विनवण्या करत असताना दोन्ही कैफियत मांडत असताना आपल्या आपल्या बाजूने स्पष्ट या सगळ्या गोष्टीची दुजोरे देत आहेत. आता सत्य काय आहे ते टेस्ट केल्यानंतरच कळेल. पाटील म्हणतायत त्या पद्धतीने टेस्ट करा किंवा Amol khune म्हणतायत त्या पद्धतीने टेस्ट करा, पण टेस्ट तर झाल्या पाहिजेत. कारण की समाज पटलावर ज्या पद्धतीनं गदारोळ निर्माण होऊन सर्वसामान्य माणसामध्ये ज्या पद्धतीची भूमिका संभ्रमाची आहे ती संभ्रम आता संपवला पाहिजे. आजपर्यंत चालत असणाऱ्या या सगळ्या लढ्याला एकत्रीकरण करून कशा पद्धतीने याला न्याय देता येईल. आणि खऱ्या अर्थानं जरांगे पाटील म्हणतातच ना की ज्याला कर नाही त्याला डर कशाचा, मग डर नाही हा विषय ज्या पद्धतीने मांडला जातो तर शासनालाही या गोष्टीमध्ये भूमिका घ्यायला कशाचा डर आहे? कारण की प्रत्येक गोष्ट ज्या पद्धतीनं समाजपटलावर येते आणि जरांगे पाटीलांनी स्पष्ट सांगितलंय, जर आरोपींनी जर सांगितलं की माझी टेस्ट करायला मी तयार नाही तरचा प्रश्न येतो, पण आता आरोपी स्वतः म्हणतायत की माझी नार्को टेस्ट करा. खऱ्या अर्थानं जरांगे पाटलांनी निर्माण केलेला हा प्रश्न समाज व्यवस्थेवर किंवा प्रशासन व्यवस्थेवर खूप मोठा गंभीर आहे. कारण की प्रशासन व्यवस्थेला या गोष्टीत म्हणजे या गोष्टी आता पटलावर आणायच्या नाहीत का? का अमोल खुणेंना ज्या पद्धतीनं काही न त्यांची कैफियत ऐकून घेतात, त्यांच्यावर ज्या पद्धतीने गुन्हे दाखल झाले, ज्या पद्धतीने त्यांना आता जामीनही मिळाला, या सगळ्या गोष्टीचे खरे शहनिशा झाली पाहिजे. आणि जर या गोष्टीत जर Amol khune दोषी असतील तर खऱ्या अर्थानं त्यांची ज्या पद्धतीने जामीन मिळाला त्या पद्धतीने जामीन रद्दही होऊ शकतो. आता या दोन्ही गोष्टीच्या संभ्रमात सगळी जनता आहे आणि या दोन्ही संभ्रमांना बाजूला करणं हे आता शासनाचं आद्य कर्तव्य, कारण की कश हा विषय इतका पुढे गेलाय आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं वारंवार धनंजय मुंडेंचं नाव पुढे येत आहे आणि सामाजिक परिस्थितीमध्ये धनंजय मुंडेंची परिस्थिती आज काय आहे हे सगळ्या राजकीय पटलावर माहिती आहे. त्यामुळं या सगळ्या घटनेमध्ये काय काय परिस्थिती लढलेल्या आहेत आणि नेमकं याच्यातून खरा दोषी कोण हे जर सिद्ध झालं तर खऱ्या अर्थानं दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला वेळ लागणार नाही. पण गृह विभाग या संदर्भात का ऍक्शन मोडवर नाहीये? गृह विभागाला याची एवढी गांभीर्य का नाहीये? हाच प्रश्न आता समाज माध्यमांवर विचारला चाललाय. कारण की आता थोड्या वेळपूर्वी एक पांढरवाडीचे सरपंचांची क्लिप व्हायरल झाली आणि त्याच्याबद्दल त्यांच्या मते अनेक प्रश्न त्यांनी मांडत गेले. आता ते तथ्य किती आहे आणि काय, कारण की ज्या ज्या गोष्टी आता समाज माध्यमांवर येत आहेत त्यातल्या सत्य काय म्हणावं, कारण की त्या दिवशी एक जण आपला फुल लावून सुरू होतं भाषण. आता फुल लावून भाषण करणाऱ्यांच्या बद्दल काय म्हणावं? आणि अशा पद्धतीने ट्रोलिंग करून सामाजिक परिस्थितीमध्ये द्वंद्व निर्माण करणाऱ्या अशा लोकांवर खऱ्या पद्धतीने कारवाया व्हायला पाहिजे. कारण की काय हे सगळे संदर्भ आणि कशामुळे समाज समाजाची चांगल्या चालणाऱ्या घडीवर तुम्ही अशा पद्धतीनं संभ्रम निर्माण करताय? जे करतायत त्यांना करू द्या, कामं करतायत, सामाजिक भूमिकेसाठी भांडतायत, पण विनाकारण आपल्या मजेसाठी दुसऱ्याचा जीव घेण्यात काही मजा नसते. आणि खऱ्या अर्थानं अमोल खुणेने सुद्धा हीच कैफियत मांडली. Amol khune प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीची भूमिका मांडतायत त्यांना आता त्यांचा दावा आहे की ते आता मीडिया प्लॅटफॉर्मवर जाऊन इंटरव्ह्यू मध्ये या सगळ्या गोष्टीचा उलगडा करणार आहेत. आता उलगडा काय करणार आहेत आणि कशा कशा पद्धतीने या भूमिका मांडणार आहेत आणि दादा गरुड गरुड हे कोण आहेत, आता ह्याचे स्पष्टीकरण Amol khune कसे मांडतील हे आता त्या येणाऱ्या इंटरव्ह्यू मध्येच कळेल. पण खऱ्या अर्थानं समाज पटलावर ज्या पद्धतीने नार्को टेस्टची जी मागणी दोन्हीकडून होते ती नार्को टेस्ट खऱ्या अर्थानं आता प्रशासनाने या संदर्भात पावलं उचलली पाहिजेत. आणि धनंजय मुंडेंनीही नार्को टेस्टच्या संदर्भात आता स्वीकृती दिलेली. मागच सांगितलं काय करायचं ते करा, पण मला या या सगळ्या गोष्टीचं गोष्टीतून मोकळं करा. म्हणजे या सगळ्या गोष्टी आता सगळ्यांकडून होकार आहे, मग प्रशासनच नेमकं याच्यात का मागं पुढची भूमिका घेत आहे आणि नेमकं याच्यातून प्रशासनाला काय नेमकं प्रशा अड तांत्रिक अडचण आहे, आता ह्याची तरी खुलासा प्रशासनाने मोकळ्या पद्धतीने करावा आणि हा जो झालेला निर्माण झालेला संभ्रम आहे तो सर्वसामान्य माणसापासून सोडवावा. याबद्दल तुमचं काय मत आहे आणि या संदर्भात तुमच्या काय मत असतील तर शंभर टक्के कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.